ठरलं तर मग या मालिकेच्या 1 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन कोर्टात शिवानीला चौकटीत बोलवून तिला विचारतो, जे काही घडलं ते खरं खरं सांग. तर शिवानी सांगत असते, मागच्या वेळेस मी जे काही साक्षीच्या बाजूने सांगितलं ते सगळं खोटं आहे, कारण त्यावेळेस साक्षीने मला तसं सांगण्यासाठी खूप पैसे दिले होते. जेव्हा आश्रमात खून झाला त्यावेळेस साक्षी तिथे होते. शिवानीची साक्ष ऐकून आता साक्षी चांगलीच घाबरली असते. आता अर्जुन जज साहेबांना म्हणतो, म्हणजे याचाच अर्थ खून साक्षीकडून देखील झाला असल्याची शक्यता नकारता येत नाही. आता साक्षीला शिक्षा होईल का हे पाहणे फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.